जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया चार एप्रिल गुरुवार पुणे, सोलापूर, नाशिक येथील आजचे कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले सविस्तर जाणून घ्या आपल्या व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती सोलापूर दिनांक चार एप्रिल गुरुवार एकूण कांदा आवक पंचवीस हजार पाचशे पंचेचाळीस क्विंटलची. लाल कांदा आहे. कमीत कमी दर भेटला आहे दोनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती नाशिक दिनांक चार एप्रिल गुरुवार एकूण कांदा आवक तीन हजार पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर सातशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार सहाशे पन्नास. बाजार समिती पुणे दिनांक चार एप्रिल गुरुवार एकूण कांदा आवक तेरा हजार तीनशे सहा क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे सहाशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.